आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडी दत्त मंदिरात चालू मोसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने आज पहाटे 4:15 वाजण्याच्या सुमारास चालू मोसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. मात्र पावसाच्या उघडीपीमुळे पाणी उतरत असल्याने उतरता दक्षिणद्वार सोहळा देखील पार पडला. कृष्णामाईने दत्तप्रभूंच्या चरणास स्पर्श केल्याने भाविकांनी या पर्वणीचा लाभ घेतला. गेल्या आठवड्याभरापासून धरण पाणलोट क्षेत्रात कमी जास्त प्रमाणात पाऊस सुरू आहे. या पार्श्वभूमीवर कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ व घट होत होती. सोमवारी दिवसभरात पावसाने उघडीप दिल्याने पाणी संथ गतीने वाढत होते. दत्त मंदिरात पाणी आल्याने भाविकांना दक्षिणद्वार सोहळ्याची प्रतीक्षा लागून राहिली होती. दत्तपादुकांवरून वाहत येणाऱ्या कृष्णा नदीच्या प्रवाहात स्नान केल्याने महापुण्य मिळते, अशी श्रद्धा असणारे भाविक सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारणा करताना दिसले. काल सायंकाळी पालखी सोहळा देखील 2 फूट पाण्यातून काढण्यात आला होता. याचा व्हिडिओ समाज माध्यमांवरून प्रसारित झाल्याने दक्षिणद्वारासाठी अनेक भाविक दाखल झाले होते. अखेरीस आज पहाटे 4:15 वाजता हा सोहळा पार पडल्याने भाविकांना पर्वणी साधता आली. उतरता दक्षिणद्वार सोहळा देखील लगेचच पार पडल्याने हा योग थोड्या वेळासाठीच ठरला. दरम्यान श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवसंस्थानतर्फे प्रशासनाने योग्य तयारी केली आहे, सर्व उपाययोजना केल्या आहेत, अशी माहिती विश्वस्त पांडुरंग रुक्के पुजारी व आनंद पुजारी यांनी दिली.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.